हाय, नमस्कार, शुभ सायंकाळ सगळ्यांना. तर बरीच जणं मला विचारतात तुमचं शिक्षण काय, तुम्ही इंग्लिश कसं वाचता, तुमचं वय किती आहे असं, आणि तुम्हाला यूट्यूब चालवायला कोणी शिकवलं आणि तुम्ही लाईव्ह कसे घेता, हे बऱ्याच जणांना बरेच प्रश्न पडलेले आहेत. तर त्या प्रश्नांचं उत्तर आज मी देणार आहे. तर माझं आणि नाव तुमचं काय, आता आय डीला नाव असूनसुद्धा लोक मला विचारतात की तुमचं नाव काय आहे म्हणून. तर आणि तुम्हाला मुलं किती, तुम्ही राहता कुठं, असे बरेच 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 प्रश्न पडलेले आहेत लोकांना. तर त्या प्रश्नांचं आज मी उत्तर देणार आहे. माझं नाव आहे Minaxi Burud. मी राहते कोल्हापूरमध्ये आणि माझा वाढदिवस असतो तीन मेला आणि माझं वय आहे सत्तावन्न सध्या आता. हां, तर आणि अजून काय ब बरंच काय आता. हां, आणि माझं शिक्षण आहे नववी पास, म्हणजे मी दहावीला गेलेच नाही, त्यामुळं माझं शिक्षण फक्त नववी पास आहे. आणि मी यूट्यूब चॅनल चालवायला कशी शिकले, तर माझ्या मुलगीने मला यूट्यूब चॅनल काढून दिलं आणि एक दोन व्हिडिओ तिने मला टाकून दिले. तिथून पुढं मी हळूहळू हळूहळू शिकत गेले. आणि लाईव्ह कशी घ्यायची ही काय एकदा दोनदा लाईव्ह आपण घेतलं की आपोआप आपल्याला ते समजतं. आता त्याला बरेच दिवस झालं, त्यामुळं तेवढं एवढं माझ्या काही लक्षात नाही आता राहिलेलं. तर आणि अजून काय बरं, हां, आणि मला तीन मुलं आहेत, दोन मुली एक मुलगा आहे, पाच नातू आहेत. मला परत कुणीही ह्याच्याबद्दल विचारायचं नाही आता तुमचं शिक्षण किती झालं आहे आणि तुम्हाला मुलं किती, तुम्ही राहता कुठं, ह्याच्याबद्दल मला काही विचारायचं नाही. आणि मी सर्व्हिस वगैरे काही करत नाही, मी एक हाऊसवाईफ आहे. मला ते सुद्धा कोणी विचारत नाही तुम्ही सर्व्हिस करता का काय करता, मला ते पण विचारायचं नाही. आणि माझ्या शिक्षणाबद्दल पण विचारायचं नाही. आणि मी इंग्लिश कशी शिकले, तर माणूस कसं असतं, वाच वाचन वाचन करत करत माणसाला ते वाचायला येत असतं इंग्लिशमधले शब्द, त्यामुळं ते सुद्धा मला आता कोणी विचारायचं नाही. ज्यांना ज्यांना काही माहिती हवी असेल त्यांनी माझा हा व्हिडिओ बघायचा आता इथून पुढं. हां, मी कोल्हापूरमध्ये राहते, माझं शिक्षण नववी पास झालेली आहे मी. माझा वाढदिवस असतो तीन मेला. सगळ्यांनी शुभेच्छा द्यायला विसरू नका तीन मेला मला. आणि अजून काय विचारलं होतं बरं, अजून काय विसरलं असेल तर विसरू द्या आता. माझ्या जेवढं लक्षात आलं तेवढं मी सांगितलेलं आहे. तर आता इथून पुढं कुणीही मला कुठलाही प्रश्न विचारायचा नाही. ज्यांना विचारायचा असेल त्यांनी डायरेक्ट हा व्हिडिओ बघायचा माझा आणि मग कुणाला काय प्रश्न पडणार नाही. हां, आणि माझं वय आहे सत्तावन्न वर्ष. हां, वय पण आता मी सांगितलेलं आहे, जन्मतारीख सांगितलेलं आहे, मी कुठं राहते ते सांगितलेलं आहे, माझं शिक्षण काय झालेलं आहे ते पण मी सांगितलेलं आहे. माझी जन्मभूमी आहे पुणे आणि कर्मभूमी आहे कोल्हापूर, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि मला इथून पुढं कुणीच लाईव्हला प्रश्न विचारायचा नाही. हां, चला बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ हा आवडल्यास लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय सगळ्यांना. आणि जर तुम्हाला विचारायचं असेल मी जॉब काय करते, तर मी यूट्यूब चॅनल चालवते. हा हे महत्त्वाचं आता सांगते तुम्हाला. हां, जॉब काय तर यूट्यूब चॅनल चालवते, बास. दुसरं मला काहीच विचारायचं नाही आता.